धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नायक नायिका यांच्या जोडीला खलनायकाची भूमिका वठवणारे अनेक कलाकार प्रेक्षकांच्या आजही स्मृतीत आहेत. ब्लॅक अँड व्हाईट चित्रपटाच्या काळात नायिकेच्या भूमिकेला विरोध दर्शवणारी खाष्ट आणि कजाक सासू रंगवणाऱ्या इंदिरा चिटणीस यांच्याबद्दल आज काही खास गोष्टी जाणून घेऊयात. चित्रपटातील बरेचसे चेहरे आजही आपल्या डोळ्यासमोर आहेत, मात्र त्यांची नावे काय आहेत हे बहुतेकांना माहीत देखील नसते. इंदिरा चिटणीस याही यांपैकीच एक. त्यांनी आपल्या अभिनयाने खाष्ट सासूच्या भूमिकेमुळे प्रेक्षकांना दखल घ्यायला भाग पाडले होते. इंदिरा यांच्या अभिनयाची सुरुवात झाली ती रंगभूमीवरून. 1912 सालचा त्यांचा जन्म. जेमतेम चौथी इयत्तेपर्यंत त्यांचे शिक्षण झाले होते. अभिनयाची आवड असल्याने त्या आरशासमोर उभे राहून हावभाव करायच्या. रोज रामरक्षा म्हणत असल्याने त्यांचे शब्दोच्चार अतिशय स्पष्ट होते. वडिलांच्या मदतीने त्यांनी नाट्यनिर्माते दिग्दर्शक मो. ग. रांगणेकरांची भेट घेतली आणि नाटकात काम करण्याची इच्छा देखील व्यक्त केली. दिसायला अतिशय साधारण असणाऱ्या इंदिराकडे पाहून हिला कोणती भूमिका द्यावी असा प्रश्न रांगणेकरांना पडला, पण तरी देखील त्यांनी नाटकांमधून इंदिराला छोट्या मोठ्या भूमिका देऊ केल्या. नाटकातून काम करत असतानाच 1939 रोजी दामोदर तुकाराम अधटराव यांच्याशी त्यांनी विवाह केला. दरम्यान चित्रपटामध्ये काम करायचे असेल तर सासरचे आडनाव लावायचे नाही अशी तंबी त्यांच्या सासूबाईंनी त्यांना दिली होती. त्यामुळे पुढेही त्या आपल्या नावापुढे चिटणीस हेच नाव लावत होत्या. उत्कृष्ट संवादफेक आणि स्पष्ट उच्चार यांच्यामुळे इंदिरा चिटणीस यांना भालजी पेंढारकर यांनी 1941 सालच्या थोरातांची कमळा या चित्रपटामध्ये भूमिका देऊ केली. हा त्यांनी अभिनीत केलेला पहिला मराठी चित्रपट होता. मोहित्यांची मंजुळा, चिमणी पाखरं, मल्हारी मार्तंड, भाग्यलक्ष्मी, सवाल माझा ऐका तसेच बायकोचा भाऊ अशा जवळपास 100हून अधिक चित्रपटांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. सूर्यकांत, चंद्रकांत तसेच राजा परांजपे, जयश्री गडकरी, सुलोचना लाटकर यांच्या तोडीसतोड अभिनयाने इंदिरा यांनी आपल्या भूमिकांची दखल घ्यायला भाग पाडले होते. त्यांनी खाष्ट सासू जेवढी रंगवली तेवढ्याच त्या विनोदी भूमिकेत देखील चपखल बसल्या होत्या. वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त सर्व कलाकारांनी त्यांच्यावर लिहिलेले लेख समर्पिता या पुस्तकरूपाने प्रकाशित करण्यात आले होते. मित्रांनो, इंदिरा चिटणीस यांच्याबद्दल दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.